आज संपूर्ण देशामध्ये Ayodhyaमध्ये जे प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होती, साधारण या लढ्यासाठी साडेचारशे वर्ष हा लढा झाला आणि आदरणीय मोदी साहेबांच्या पंतप्रधानांच्या कालावधीमध्ये ही प्राणप्रतिष्ठा होती. याला विशेष महत्त्व भारतीय नागरिकांच्या माध्यमातून मिळते. मग सर्वांनी जर हा उत्सव साजरा करायचं ठरवलं तर मग आपण पण त्याच्यामध्ये कुठं कमी पडू नये, कारण की मी माझ्या पाषाणच्या मंदिरामध्ये सतरा वर्षापूर्वीच प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली, त्या परिवाराची स्थापना केली आणि या ठिकाणी अलका टॉकीज चौकामध्ये आपण एक लाईव्ह शो करतोय की एक मोठे शिल्पकार आहेत, मूर्तिकार आहेत प्रमोद कांबळे नगरचे, त्यांच्या माध्यमातून सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत मातीची मूर्ती निर्माण करण्याचा एक संकल्प आम्ही मंडळीने केलेला आहे, जो पुणेकरांना वेगळेपण ह्यामधून दाखवून देईल. आणि ह्या निमित्तानं प्रभू रामचंद्राच्या संपूर्ण जीवनक्रम गीतांच्या माध्यमातून दाखवण्याचा एक वेगळा प्रयत्न देखील त्या ठिकाणी असणार आहे. आणि ही मूर्ती तयार होत असताना एक लाईव्ह शो पुणेकर नागरिकांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर पुणेकर नागरिकांना माझी नम्र विनंती की आपण या क्षणाचा देखील आनंद या निमित्ताने घेतला पाहिजे. आपण Ayodhyaला जरी जाऊ शकला नाहीत तरी प्रभू रामचंद्र एक प्रत्येक ह्याच्यामध्ये वसलेले आहेत, त्यामुळे या मातीच्या मूर्तीतून आपल्या समोर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राचं दर्शन हे निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे आणि या दर्शनाचा लाभ सर्व नागरिकांनी घेतला पाहिजे. आणि संपूर्ण देशामध्ये खूप एक चांगलं वेगळं वातावरण, आनंददायी वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की नाही, मी Ayodhyaला जरी गेलो नाही तरी प्रत्यक्षात कुठे ना कुठेतरी प्रभू रामचंद्राच्या दर्शनाकरताना मी जाईल आणि दर्शन घेईल, हा भाव प्रत्येकाचा या ठिकाणी आहे. म्हणजे आपण नुसतं म्हणतो की आपण हिंदू धर्मीय आहोत, आपण असं नाही, हिंदुस्थानात राहतो तो हिंदू, हा भाव प्रत्येकाचा निश्चितपणे. म्हणजे मुस्लिम लोक देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने येऊ शकतात, Ayodhyaला देखील जाऊ शकतात. प्रत्येकाला हे वेगळंपण पाहण्याचा एक आनंद उद्या हा निर्माण झालेला आहे आणि याचा आनंद सर्व नागरिकांनी निश्चितपणे घेतलाच पाहिजे. आणि याचबरोबर माझे बंधू माननीय शिवाजी मानकर यांनी महालक्ष्मी लॉन या ठिकाणी संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये देखील प्रभू रामचंद्राच्या आरतीचा एक मोठा सोहळ्याचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. त्या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदय चंद्रकांत दादा देखील येणार आहेत, अनेक भाविक त्या ठिकाणी येणार आहेत. आरतीसाठी गंगेच्या ठिकाणी काशीहून काही त्या ठिकाणी पुजारी आलेले आहेत आणि एक वेगळेपणा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तो देखील आनंद तुम्ही त्या ठिकाणी महालक्ष्मी लॉनला घ्या आणि एक वेगळं वातावरणामध्ये उद्या आपण सगळेजण जाऊया. प्रभू रामचंद्रांनी आपल्या जीवनामध्ये चौदा वर्ष वनवास भोगला, परंतु प्रभू रामचंद्रांचा या मर्यादा पुरुषाचा अखंडित प्रवास आपण जाणून घेतला पाहिजे आणि त्याच्याविषयी असणारा जो आपला भाव आहे तो सातत्यानं जागृत ठेवला पाहिजे. कारण की प्रत्येकाच्या मुखामध्ये रामाचं नाव हे आयुष्यभर आपल्या असतं. कुठं ना कुठेतरी रामराम करताना देखील राम येतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे प्रभू रामाच्या विषयी असणारी जी आस्था आहे ती अखंडितपणे तो भाव आपला अखंडितपणे जागृत ठेवण्याचा प्रयत्न सर्व राम भक्तांनी करावा एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.